मित्र हो, हे बांबूचे प्रकार पाय, कोणत्या आफ्रिकेतून आणली काय नाही. लय दांडगे दांडगे बांबू येत. मला तर पहिली वेळेस पाहू राहिलो मी एवढे दांडगे बांबू. बाबू, लय खाते पिते घरचे बांबू आहे बाबू. हे कुठून आणेल पाहुणे?
हे आम्हाला भेटले होते असेच ग्रामपंचायत मध्ये.
अरे, या अशी कुठून आणली? जातच कोणती बाबू ही?
सरपंचाने आणली ती ग्रामपंचायत मध्ये.
जायची कोणती सरपंच जा, कोणता ग्रामपंचायत तुमची?
पाचरडगाव.
पाचन वडगाव.
जालना जिल्हा.
अरे बाबा, पण हे पहा ना, फुकटात येळू किती भारी आले मित्र हो. काही नाही.
किती लंब आहे.
सारं फुकटच भेटेल याला ग्रामपंचायत कोण.
पाय किती वर आहे.
अरे बाप, लय हायस्ट क्वालिटी निघून झाले मित्र हो. आणि त्याचे पान पहा तुम्ही. आतापर्यंत मी आता पाहिलेच नाही बुवा असे बांबूचे झाडं. आमच्याकडे गण बांबू आहे.
हे पंप मोकार बने.
पण हे बांबूचे पानं पहा तुम्ही, कोणती जाते काय माहिती तुम्ही.
बारिश.
हे पोलीस लोक दांडे घेते ते तर नाही बाबा, हे बेत सारखं. लय जबरदस्त बांबू आहे बाबू.
बहुत भारी बने ये देखिए 15,000 मध्ये.
आईची क्वालिटी. मित्र, एकच याचं तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो. हे वाढायचं कारण काय माहिती का? जे कपड्याचं पाणी इकडे होते ना, ते बाथरूमचं पाणी हे बाय असं प्रकारे येतं आणि त्यांना खतच द्यायचं काम नाही. त्याच्यामुळे लय दणकट आले ते, मनगटासारखेच बाबू मित्र हो. तेव्हा लय जबरदस्त क्वालिटी बी, लय फिनिशिंग लय भारी. काही खत नाही, मूत नाही, काहीच टाकेल नाही याला बा. एकदम जबरदस्त आलेले मित्र.